हां. आता कसं आहे, रोहित भाऊ म्हणतात मतदानाला करतात बघा मतदान. कसं आहे आता हे, ज्यांचे त्यांच्या कशाच्या अडचणी असतात. आता कशी माझी एक अडचण होती. तर आता प्रत्येक कसं आहे, मतदानाला आमदारकीला जास्त हे करतात, कारण कसं आहे, आमदारकीला जास्त महत्त्व देतात आपल्या गावाकडचे लोक, जास्त खासदारकीला देत नाहीत. म्हणजे खासदाराचं महत्त्व. तुम्ही तुझ्या एकट्यासाठी आम्हाला तोडू शकत नाही, आम्हाला इंग्लिश. <laughs> तुम्ही तुझ्या एकट्यासाठी आम्हाला काय नको ते बघ, ते अंकल आहे बघ, ते काय म्हणतात बघ. हाय कर, हाय कर, हाय हाय कर बरं अंकलला हाय कर, कर की, कर की. नाही हां, कसं आहे, अरे भाऊ ते आता कुठून आहेत आपल्याला पण माहीत नाही. तर ते आहेत ना आपले चंद्रभाई, मी त्यांना बोललो गव्हर्नमेंट लोकांसाठी दिसतात, प्रायव्हेट जॉब लोकांसाठी कुठे. हां, आता कसं आहे ते प्रायव्हेट लोकांना कसं आहे माहिती आहे का, आता ते सरकार म्हणते एक दिवस सुट्टी आहे, पण अरे पिल्लू पडशील, अरे ठीक आहे तुझा काय, अरे बाप. अरे भाऊ हे बघ, इंग्लिश पण इम्पॉर्टंट आहे, बट असे बाहेरचे जगात दुनिया चालेल, पण बाबा आपले आली पाहिजे. हां, आपल्याला पण आली पाहिजे ना भाऊ, पण आपल्याला एवढी परफेक्ट येत नाही ना आकाश भाऊ, बरोबर ना? हां, येते इंग्लिश, जे समोरच बोलतात ना ते सर्व समजते, आपली थोडीफार बोलू शकतो. बाकी कसं आहे माहिती आहे का, आपली मराठीच भारी, आपली मराठी तर जगात भारीच. <laughs> रवी भाऊ म्हणते आमदारकीला आमदार जास्त खर्च करतो. <laughs> बरोबर आहे. नाही, खर्च खासदारकीला पण करतात, पण खासदाराला कसं आहे, एवढं मोठे जिल्ह्यामधले टोटल हे राहतात ना. भाऊ तुम्हाला नाही बोललो मी, रवी दादाला बोललो. ओके हो, तसं <laughs> नाही, तसं काही टेन्शन नाही. नाही, आपलेच समजी भाऊ होत नाही, त्यांचं कसं आहे, आपापलं मत व्यक्त करलेत ना. कसं आहे ते म्हणतात त्यांचं. आता कसं आहे प्रत्येकाची म्हणजे हे बघ आकाश भाऊ, कसं आहे प्रत्येकाची हे ना. ओके बरं चालते, चल बाय. ओके आकाश भाऊ, भेटू नंतर नक्कीच. Thank you भाऊ, thank you आकाश भाऊ. प्रत्येकाची कसे टेंडन्सी वेगळी असते ना. हो रे, हो अरे आताच पाच बोट सारखे नसतात. हां तेच, not same in five okay. त्याच्यामुळे म्हणतो ना, कुणाचे मत कोणाशी पडतात.
नाही नाही, तसं नाही आकाश भाऊ, तसं नाही. तुमचं मत तुम्ही सांगितलं असं काही नाही. सो माझ्या बोलण्याची कधीच वाईट म्हणून. हे बघ आकाश भाऊ, तुला जे वाटलं तू बोललास, मला जे वाटलं मी बोललो, बाकी चालते. भेटत राहू असं. ओके, नक्की आकाश भाऊ, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नक्की जाऊ भेटत जाऊ. ओके, नक्कीच. रवी भाऊ, रवी भाऊ कुठे तर? अरे कोण हे केलं, डिलीट केलं? ओके ओके, नक्की भाऊ. लाईकचा विषय नाही. <laughs> ओके, नक्कीच भाऊ, लाईक पण करा. एकदा लाईक केलं तर दोनदा लाईक केलं तरी काजू कट होते. आधीच केलं. ओके, नक्कीच भाऊ, धन्यवाद आपला आकाश भाऊ, आपण आलात आमच्या ब्रॉडला, आम्हाला एवढं म्हणजे आपल्याशी छान गप्पा मारले. कसे आपले विचार पण आमच्यापर्यंत पोहोचले. आपण आपलं म्हणजे काय मत आहे ते सांगितलं ना. प्रति ठीक आहे, ठीक आहे, असं काही नाही. रविभाऊ, रविभाऊ जाधव कुठे गेले? चला बाय, भेटू नंतर. ओके, नक्कीच भाऊ, धन्यवाद आकाश भाऊ, thank you. भेटूच नक्कीच नंतर. आहे तुमचं <laughs> काय? अरे रवी भाऊ, मला वाटलं तुम्ही गेले राव. <laughs> नाही आकाश भाऊ, ते आकाश भाऊ बोलला मी जातोय, म्हणलं ठीक आहे जातोय. ते बोलले, आकाश भाऊ बोलला मी जातोय म्हणून काम आहे. हा रवी भाऊ, तसंच काही वाईट वाटून घेऊ नका. Okay okay. नाही रवी भाऊ पण तशीच आपले चांगले आहेत, कारण माहिती आहे का ते पण म्हणजे असं काही त्यांनी हे नाही केलं. ते फक्त त्यांचं मत सांगितलं, तुम्ही तुमचं मत सांगितलं. प्रत्येकाचं कसं आहे, वेगवेगळं मत आहे. ज्यांना जे मत आहे. मी सध्या घरीच असतोय कारण माझी बेबी आहे.